विरोधकांना भारतीय जनता पार्टी सुरुवातपासून दाबू राहिली. कधी ईडीच्या माध्यमातून दाबू राहिली, कधी अँटी करप्शनच्या माध्यमातून दाबू राहिली, कधी पोलीस अधिकाऱ्यांना हाताशी धरून दाबण्याचा प्रयत्न करू राहिले. पण हा Nitin deshmukh आहे जो सुरतून गुवाहाटीहून परत आला. अँटी करप्शनला आम्ही जेलात जायला भेट नाही. भगवान कृष्णाचा जन्मही जेलात झाला, महात्मा गांधीसुद्धा जेलात गेले. अरे हे काय आम्हाला भीती दाखवता? म्हणून हा जो आहे हा आमदार संघर्षातून पुढे आलेला आहे. हा दबणारा नाही, दबावाला बळी पडणारा नाही.
बैठकीमध्ये काय वाद झाली, काय नेमकं कशावरनं झाली?
अनेक विषयावर DPCमध्ये चर्चा सुरू असताना आपले पालकमंत्री यांच्या लक्षात आलं की 4-5 अपेक्षित नसणारी मंडळी DPCमध्ये बसलेली आहे आणि व्हिडिओ शूटिंग करीत आहे. त्या विषयामध्ये त्यांनी आक्षेप नोंदवला की तुम्ही बाहेर बसा, तुम्ही मीटिंगमध्ये अपेक्षित नाही आहे. त्याच्यावर Nitin deshmukh यांनी भूमिका मांडली की माझे PA बसणार नाहीत काय. PA बसायला काही ऑब्जेक्शन नव्हतंच, व्यतिरिक्त 2-3 लोकं होते, ते कसे काय बसले त्याच्यावर आक्षेप घेतला. त्या आक्षेपावर त्यांनी जोरात थोडंसं आवाज चढवला आणि उभं राहून बोलायचा प्रयत्न केला. मग त्याच्यावर मी पण प्रत्युत्तर दिलं की म्हटलं बा हा पालकमंत्र्याचा अधिकार आहे, परंतु याच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची ज्याला लागते थोडीफार झाली, आवाज चढलेला निश्चित होता, मात्र कुठलेही प्रकारचे अपशब्द, शिवीगाळ ज्याला म्हणतात, असं माझ्याकडून झालं नाही, त्यांनीही केलं नाही. आणि एक 3-4 मिनिटाच्या चर्चेनंतर आपण परत DPCची मीटिंग विषयावर सुरू केली. मीटिंग शांततेने आटोपली.
उबाठा पक्षाचे आमदार Nitin deshmukhजी यांनी दलित वस्तीच्या संदर्भातला विषय काढला आणि त्यावरून पालकमंत्र्यांनी सर्व अधिकाऱ्यांनी ते उत्तर द्यायला प्रयत्न पण केला आणि नंतर थोडंसं सावरकर साहेब असतील किंवा देशमुख साहेब दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली. वास्तविक ते व्हायला नको पाहिजे होती, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण एकंदरीत वातावरण म्हणजे काही फार असं काही दाखवलं जाते तसं काही झालेलं नाही आहे. शाब्दिक चकमक जरी झाली तरी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आम्ही सर्वांनी त्यामध्ये मध्यस्थी करून तो निपटवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केला. पण नंतर बाहेर येऊन पाहिल्यानंतर दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा जरा वाकयुद्ध रंगलेलं दिसलं, पण आत तो विषय मिटलेला होता. मग बाहेर आल्यानंतर काय झालं त्याला ते मला माहीत नाही.